श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, पैसा पैसा पैसा, आपण म्हणतो पैसा म्हणजे काही नाही, पैशामध्ये सर्वस्व नाही. अगदी खरं आहे, पैशामध्ये सर्वस्व नाही. पण आपल्याला हेही माहिती आहे की जिकडं घुगऱ्या तिकडंच लोक उदं उदं करतात. ज्याच्याकडे पैसा त्याच्याकडेच लोक आकर्षित होतात. जिथं गूळ असेल तेथेच मुंगळे चिटकले जातात. असंच या पैशाचं आहे. जर तुमच्याकडे पैसा असेल तरच समाजामध्ये तुम्हाला मान सन्मान इज्जत भेटते. तुम्ही कितीही चांगले असू द्या, कितीही तुमचा स्वभाव चांगला गुळावाने असू द्या, तरीही लोक तुमच्याकडे आकर्षित होणार नाही. तेच तुमचा स्वभाव कितीही वाईट असू द्या, तुम्ही कितीही वाईट असू द्या, पण तुमच्याकडे पैसा असू द्या, निश्चित लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होणार. सांगण्याचं तात्पर्य असं की आपण ज्यावेळेस रात्रीचा दिवस करतो, हा पैसा कमवण्यासाठीच आपल्या घरातील लहानांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येक जण झटतो, अगदी आपल्या रक्ताचं पाणी करतो, तरीही हा जो पैसा आहे हा आपल्याकडे येत नाही. आलेला पैसा हा स्थिर रूपाने आपल्या घरात वास्तव्य करत नाही. कधी येतो पैसा आणि कधी संपतो हे सुद्धा समजत नाही. त्याचप्रमाणे लोकांना जरी आपण देणदारी दिली असेल किंवा कुणाला आपण उसनेवारी पैसे दिले असतील तर तो व्यक्तीसुद्धा आपले पैसे रिटर्न करायला धजवत नाही. आपणच आपले स्वतःचे पैसे असून आपण त्या व्यक्तीकडे भिकाऱ्यासारखं मागत असतो की बाबा रे, माझे पैसे मला रिटर्न कर, मला आता पैशाची गरज आहे, मी तुला तुझ्या वेळेला मदत केली, तू मला आत्ता माझे पैसे परत कर. तरीही तो व्यक्ती आपल्याला उन्हं धुणं बोलतो, आपल्याला ते पैसे देणं टाळतो. त्यावेळेस खूप संताप होतो. असं वाटतं की खरंच बाबा चांगुलपणा हा एक गुन्हा झालेला आहे की काय, की आपण एखाद्याला मदत करणं, संकटकाळी मदत करणं ही काय आपली चूक झाली की काय. असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल, जर तुमचा पैसा स्थिर रूपाने राहत नसेल किंवा तुम्ही एखाद्याला दिलेला पैसा तो तुमचा निघत नसेल किंवा तुमचे स्वतःचे कामाचे हक्काचे पैसे कुठेतरी अडकलेले असतील, तो समोरचा व्यक्ती तुमचे पैसेच रिटर्न करत नसेल किंवा तुम्हाला पैसेच देत नसेल, तर निश्चित आज तुम्हाला मी जे उपाय सांगणार आहे ते उपाय जर तुम्ही केलात तर निश्चित तुमचे अडकलेले पैसे रिटर्न येतील. तिथून पैसे ज्या कोणत्या व्यक्तीने घेतलेले आहे तो स्वतः येऊन तुमचे पैसे तुम्हाला रिटर्न करेल. त्याचप्रमाणे तुमच्या घरात पैशाचा आवक वाढेल, पैसा येण्याचे मार्ग जे काही बंद झाले होते, जे कोणी बंद केले होते ते मार्ग खुले होण्यास मदत होईल. बहुतेक वेळा असंही होतं की आपली लक्ष्मी कोणीतरी बांधतं. आता ही काही अंधश्रद्धा नाही किंवा अंधविश्वास नाही, पण हे खरं आहे. बहुतेक लोकांना आपलं चांगलं झालेलं देखवत नाहीत. आपलीच लोकं कधी आपले दुश्मन होतात, कधी आपले शत्रू बनतात हे आपल्याला समजत नाही. त्यामुळे ह्या लोकांना आपली प्रगती न देखवल्यामुळे ही लोकं काय करतात, कुठून तरी काहीतरी तांत्रिक मांत्रिक उपाय करून आपली लक्ष्मी, आपल्या घरात येणारा पैसा थांबवतात, त्याची बांधी करतात.
तर ही कोणत्याही प्रकारची पैशासंबंधित बांधी असू द्या, ती तोडण्यासाठी, ती बांधी संपवण्यासाठी तुम्ही निश्चित हा उपाय करू शकता. तर उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चितच संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर पहा, शुक्रवार हा जो दिवस आहे, हा शुक्रवार हा लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. शुक्र हा लक्ष्मीचा कारक आहे, म्हणून शुक्रवारी शुक्राला प्रसन्न करण्यासाठी आपण कोणतेही उपाय जर केले तर निश्चित शुक्र ग्रह जो आपला आहे, जो कमकुवत आहे, तो मजबूत होण्यासाठी मदत होते. जसा शुक्र ग्रह हा स्ट्रॉंग असतो, त्याच्या जीवनामध्ये पैशाची कधीही तंगी भासत नाही, त्याच्या जीवनामध्ये नेहमीच पैशाची आवक येत जात राहते. त्याच्यामुळं शुक्र ग्रह मजबूत असणे खूप गरजेचं आहे. तर पहिला उपाय शुक्र ग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी, कोणी जरी आपली पैशाची बांधी केली असेल तर ती बांधी तोडण्यासाठी खूप महत्त्वाचा असा उपाय आहे. तो उपाय हा तुम्हाला शुक्रवारी दिवसभरामध्ये कधी जरी केला तरीही चालेल. तर उपाय काय करायचा आहे, साहित्य काय लागणार आहे ते सांगते. तर पहिल्या उपायासाठी तुम्हाला साहित्य लागणार आहे तमालपत्र किंवा तमालपत्राला तेजपत्ता असं सुद्धा म्हणतात. आमच्याकडे तमालपत्र म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. तर हे पहा, हा आहे तेजपत्ता किंवा तमालपत्र. तर तुम्हाला हे तमालपत्र एक लागणार आहे, एक म्हणजे 7 तमालपत्र तुम्हाला अशी लागणार आहेत. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे एक लवंग. ही पहा, ही शाबित लवंग. शाबित लवंग म्हणजे काय, तर हे पहा इकडे दाखवते, समोर दिसणार नाही, इथं समोर नाही दिसणार म्हणून इथं दाखवते. हे पहा, याला म्हणतात शाबित लवंग. आता ही शाबित लवंग का, तर हे पहा, ही पूर्ण आहे, तुटलेली नाही. हिला पुढे बोंड सुद्धा तुम्हाला दिसत आहे. हे पहा, पुढे बोंड सुद्धा दिसत आहे. हे असं दाखवू का, दिसते असं पण, हे पहा दिसते. हे हिला पुढे बोंड आहे, हे पहा पुढे बोंड आहे आणि पूर्ण फुल सुद्धा आहे, म्हणून हिला म्हटलं जातं शाबित लवंग. अशा 7 शाबित लवंगा तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. आणि हिरव्या रंगाचा एक पेन, हिरव्या शाईच्या रंगाचा एक पेन 5-10 रुपयाला मिळून जातो, घेऊन या, कारण या उपायासाठी हिरव्या रंगाचा पेनच लागणार आहे. तमालपत्र सुद्धा घेताना कुठेही बीळ पडलेलं किंवा कुठेही तुटलेलं, कुठेही क्रॅक गेलेलं असं घ्यायचं नाही. व्यवस्थित असं दांड्यासहित एकदम व्यवस्थित असं तमालपत्र घ्यायची आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुमच्या घरामध्ये तुम्ही कुठेही बसून जरी हा उपाय केला तरीही चालतं, काहीही हरकत नाही, कुठेही बसून उपाय करू शकता. <clears throat> काय करायचं, उपाय करताना तुम्ही कणकेचा दिवा, कणक म्हणजे सर्वांना माहिती आहे, गव्हाचं पीठ, गव्हाच्या पिठाचा जरी दिवा केला तरी चालेल, किंवा मातीची पंती असेल ती घेतली तरी चालेल, किंवा तुमच्या देवघरात एखादा दिवा असेल तो घेतला तरीही चालेल. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि 2 वातीची एक वात तयार करून हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक आसन घ्यायचं, आसनावरती बसून तुम्हाला हा उपाय करायचा.
हे जे तमालपत्र आहे, ह्या तमालपत्रावरती तुम्हाला जी कोणती रक्कम आहे, जेवढा कोणता पैसा तुम्हाला हवा आहे. आता पहा, तुम्हाला तुमचं कर्ज फेडायचं आहे किंवा एखाद्या व्यक्तीकडून तुम्हाला ते पैसे, तुमचे अडकलेले पैसे काढायचे आहेत किंवा तुमचा पगार अडकलेला आहे, कुठेतरी पैसे अडकलेले आहेत, ते पैसे काढायचे आहेत किंवा तुमचं कोणती तरी पैशासंबंधी गरज आहे, ती गरज तुम्हाला पूर्ण करायची आहे, त्यासाठी तुम्हाला पैसा हवा आहे. पैसा येण्यासाठी जे कोणते मार्ग होते ते तुमचे बांधले गेलेले आहेत. तर तुम्हाला किती पैसा हवा आहे त्या अशी लमसम एक अमाऊंट तुम्हाला या तमालपत्रावरती लिहायची आहे. लमसम अमाऊंट म्हणजे समजा तुमचं 50,000चं कर्ज आहे तर तुम्ही यावरती काय लिहायचं, 50,000. अक्षरामध्ये लिहिलं तरी चालेल किंवा फक्त आकड्यामध्ये जरी लिहिलं तरीही चालेल, संख्येमध्ये जरी लिहिलं तरीही चालेल. मराठीत लिहा, हिंदीत लिहा किंवा इंग्लिशमध्ये जरी लिहिलं तरी चालेल. तुम्हाला 5,000 हवे आहेत तुम्ही 5,000 लिहा, 500 हवे आहेत 500 लिहा, तुम्हाला 1 लाख हवे आहे 1 लाख लिहा, तुम्हाला 10 लाख हवे 10 लाख. फक्त एक लक्षात ठेवायचं, सातही तमालपत्रावरती तुम्हाला काय करायचं आहे, एकच अमाऊंट लिहायची आहे. प्रत्येक तमालपत्रावरती वेगवेगळी अशी अमाऊंट लिहायची नाही. हिरव्या पेनने प्रत्येक तमालपत्रावरती एकच अमाऊंट लिहायची. आता मला हवे आहे समजा 10,000 रुपये, तर मी याच्यावरती लिहिणार 10,000. ह्या साईडने लिहा, हे पहा इकडच्या बाजूने लिहा, कारण ही मऊ साईड असते आणि इकडची थोडीशी रफ असते, म्हणून पेज हे पान फाटलं जाईल, म्हणून इकडच्या साईडने जे गुळगुळीत भाग आहे त्या बाजूने हिरव्या पेनने तुम्हाला इथे लिहायचं आहे. तर मला 10,000 हवे आहेत, तर मी प्रत्येक याच्यावरती काय लिहिणार, 10,000 हा आकडा लिहिणार, म्हणजे 10,000 हा आकडा लिहिणार. मग 1 आणि किती 000 असा जरी आकडा लिहिला तरी चालेल, 1 आणि 3 0 असा आकडा लिहिला 10,000 तरीही, सॉरी 1,000 झाले ते 10,000 म्हणजे 4 0, तर 4 0 म्हणजे 140 किंवा 140 असा आकडा तुम्हाला यावरती लिहायचा आहे. लिहून झालं की हे जे तमालपत्र आहे व्यवस्थित पहा मी कसं फोल्ड करेल, ही बाजू इथे आणि ही इकडची बाजू इथे, हे पहा हे असं ह्या पद्धतीने तुम्हाला हे जे तमालपत्र आहे हे फोल्ड करायचं आहे. हे पहा या पद्धतीने एक बाजू इकडे, त्याच्यावरती ही दुसरी बाजू, या पद्धतीने तुम्हाला हे तमालपत्र फोल्ड करायचं. हे तमालपत्र फोल्ड केलं की त्यानंतरनं जी शाबित लवंग तुम्ही घेतलेली आहे, ही जी लवंग घेतली आहे या लवंगेचा दांडा इकडची जी बाजू वरती आहे त्या वरच्या बाजूवरतून असा खोचायचा, आतमध्ये खोचायचा, व्यवस्थित खोचा नाही तर लवंग तुटते. हे पहा, म्हणून शाबित लवंग व्यवस्थित घ्यायची, एकदम जाडसर. हे पहा अशा पद्धतीने तमालपत्रामध्ये ही जी लवंग आहे ही लवंग खोचायची. हे पहा मी कशी खोचली आहे तुम्हाला दिसत असेल, ही पूर्ण आरपार तमालपत्राच्या आरपार निघते. हे पहा इकडच्या साईडने त्याचा दांडा निघाला आणि इकडच्या साईडने त्याचं बोंड आहे. हे पहा व्यवस्थित तुम्हाला दिसते, इकडनं बोंड आहे.
वरचा भाग आणि इकडनं हा तमालपत्राचा दांडा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या तमालपत्रामध्ये घुसवायचे आहे. सातही तमालपत्र याच पद्धतीने तुम्हाला काय करायचे आहेत, फोल्ड करायची आणि सातही तमालपत्राला अशा पद्धतीने तुम्हाला या शाबित लवंगा लावून घ्यायच्या. त्यानंतर ना काय करायचं, तुमच्या उजव्या हातावरती हे ठेवायचं. हे उजव्या हातावरती अशा पद्धतीने ठेवून द्यायचं आणि तुमची जी इच्छा आहे, ज्या व्यक्तीकडे तुमचे पैसे अडकलेले आहेत त्या व्यक्तीचं नाव घेऊन माझे पैसे मला परत मिळालेले आहेत असं म्हणजे पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्हाला या तमालपत्राला आणि या लवंगेला द्यायची आहे. तर अशी मूठ बांधायची आणि मूठ बांधून माझे पैसे मला परत मिळालेले आहेत, त्या व्यक्तीने स्वतःहून माझे पैसे मला रिटर्न आणून दिलेले आहेत आणि मी खरंच खूप खुश आहे, एवढंच बोलायचं. माझे पैसे मला रिटर्न भेटलेले आहे आणि त्या व्यक्तीने मला स्वतःहून माझे पैसे मला रिटर्न आणून दिलेले आहे, मी खूप खुश आहे. आता एखाद्याकडे पैसे अडकलेत म्हणून तुम्ही अशा पद्धतीने बोलात. आता तुम्हाला पैसे हवे आहेत, समजा कुणाकडे अडकलेले नाहीत पण तुम्हाला पैशाची गरज आहे आणि ती अमाऊंट तुम्हाला हवी आहे, तुम्हाला पैसा येण्याचे मार्ग खुले हवे आहेत आणि ती विशेष अमाऊंट तुम्हाला हवी आहे, तर तुम्ही काय बोलणार, माझी 10,000ची जी गरज, आता मला 10,000ची गरज होती म्हणून मला 10,000ची गरज होती, ही 10,000ची गरज माझी पूर्ण झालेली आहे आणि मी खरंच खूप खुश आहे. माझी 10,000ची जी गरज होती ती गरज पूर्ण झालेली आहे आणि मी खरंच खूप खुश आहे, असं तुम्हाला 21 वेळा बोलायचं आहे. 21 वेळा बोलून झालं की त्यानंतर हे जे तमालपत्र आहे, तमालपत्र तुम्हाला त्या दिव्यावरती जाळायचं आहे. जो तुपाचा तुम्ही दिवा लावलेला आहे त्या दिव्यावरती अशाच पद्धतीने धरून, हा दिवा आहे ते अशाच पद्धतीने धरून तुम्हाला हे तमालपत्र पूर्ण जाळायचं आहे. एका दिवशी एकच तमालपत्र तुम्हाला जाळायचं आहे. हे तमालपत्र जाळायचं आणि जाळल्याच्या नंतरनं <clears throat> हे तमालपत्र तुम्हाला जाळायचं आहे आणि जाळल्याच्या नंतरनं ती जी राख उरते, ती राख काय करायची आहे, हातावरती घ्यायची, घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेर जाऊन ही राख तुम्हाला तो व्यक्ती ज्या दिशेला राहतो किंवा कोणत्याही दिशेला घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला ही राख हातावरती धरून फक्त अशी फुंकर मारून ही राख फुकून द्यायची आहे. हे असं जर तुम्ही कंटिन्यू 7 दिवस जरी केलं, हे 7 तमालपत्र संपेपर्यंत जरी केलं तरीही तुमचे जे काही पैसे रिलेटेड प्रॉब्लेम होते ते सॉल्व्ह होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे तुम्हाला ज्या व्यक्तीकडे तुमचे पैसे अडकलेले होते तो व्यक्तीसुद्धा तुमचे पैसे रिटर्न देईल. इतका छान, इतका प्रभावी हा उपाय आहे. निश्चित तुम्ही हा उपाय करा. तुमचे पैशाशी रिलेटेड जे काही समस्या होत्या, अडकलेले पैसे होते, ते पैसे तुम्हाला रिटर्न येण्यास मदत होईल. किंवा तुमची कोणत्याही प्रकारची जरी पैसे कुठे जरी आवक आहे ती आवक होत नसेल तरी ती आवक होण्यासुद्धा मदत होईल.
इतका छान, इतका प्रभावी हा पहिला उपाय आहे. आता दुसरा उपाय पण <clears throat> सांगते. तुम्हाला जो उपाय करता येईल तो तुम्ही करू शकता. आता दुसरा उपाय, आपण कष्ट करतोय पण आपल्या घरामध्ये पैसाच येत नाही, आपला पैसा कोणीतरी बांधला आहे, कोणीतरी बांधी केली आहे, तर ती बांधी सोडवण्यासाठी हा दुसरा उपाय आहे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला लागणार आहे लाल रंगाचा एक छोटासा कपडा आणि 7 लाल मिरच्या, 7 लाल मिरच्या, ज्या मिरच्या आपण मिरची पावडर किंवा मसाला बनवण्यासाठी वापरतो, अशा सुकलेल्या 7 लाल मिरच्या तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर ना 1 रुपयाचा कॉईन किंवा शिक्का किंवा 5 रुपयाचा घ्या, 10 रुपयाचा घ्या तरीही चालेल, 20 रुपयाचा घेतला तरीही चालेल. एक कॉईन किंवा एक शिक्का तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. आणि बस एवढंच. आणि पिवळी मोहरी तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. पिवळीच मोहरी घ्यायची आहे. ताई खूप अर्जन्सी आहे, पिवळी मोहरी नाही भेटली, नाहीच भेटली तर जी काळी मोहरी आहे ती घेतली तरी चालेल, पण होता होईल तर पिवळी मोहरी घेण्याचा प्रयत्न करा. स्वामी केंद्रामध्ये सहजरित्या पिवळी मोहरी मिळते, त्याचप्रमाणे पूजेच्या साहित्याच्या दुकानात सुद्धा पिवळी मोहरी आपल्याला सहजरित्या मिळते. हे सर्व साहित्य घ्यायचं. हाही उपाय तुम्हाला शुक्रवारच्या दिवशीच करायचा आहे. फक्त हा उपाय तुम्हाला रात्री करायचा आहे, म्हणजे दिवस मावळल्याच्या नंतर करायचा आहे. काय करायचं, देवघराच्या समोर बसा किंवा कुठेही बसलात तरीही चालेल, फक्त शांतता हवी अशा ठिकाणी बसा. बसायला एक आसन घ्या. आसन घेतल्याच्या नंतर एक प्लेट घ्या किंवा छोटासा पाट घ्या, त्यावरती हा लाल रंगाचा कपडा अंथरा. लाल रंगाच्या कपड्यावरती ज्या 7 लाल मिरच्या घेतलेल्या आहे ह्या लाल मिरच्या ठेवा. त्यावरती जी पिवळी मोहरी घेतलेली आहे, चिमूटभरच हवी आहे, ही चिमूटभर पिवळी मोहरी ठेवा. आणि याची एक आणि जो एक शिक्का घेतलेला आहे 1 रुपयाचा म्हणा किंवा कोणताही नाणं घेतलेलं आहे ते नाणं ठेवा. आणि याची एक पोटली तयार करा, याला गाठी मारून एक पोटली तयार करा. आणि ही पोटली काय करायची आहे तुम्हाला, तुमच्या <clears throat> उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायची आहे. त्या पोटलीला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायची आहे. काय द्यायची की बाबा रे, माझ्या जीवनामध्ये खूप पैसा येत आहे आणि मी माझ्या जीवनामध्ये खरंच खूप श्रीमंत व्यक्ती आहे आणि मी माझ्या जीवनामध्ये खूप खुश आहे, असं तुम्हाला फक्त 11 वेळा किंवा 21 वेळा बोलायचं आहे. पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या पोटलीला देऊन झालं की रात्री झोपताना ही पोटली तुम्हाला उशाखाली घेऊन झोपायची आहे. आता तुम्ही उशी वापरत नाही तर तुमच्या गादीच्या खाली, तुमच्या अंथरुणाच्या खाली, चटईच्या खाली तुम्ही फक्त उशा अशी येईल अशा ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची. सकाळी सर्वांच्या आधी सर्वांच्या लवकर उठायचं. आता घरातील समजा लोक 6 वाजता उठतात तर तुम्हाला 5 वाजताच उठायचं आहे, 5:30ला उठायचं आहे. थोडासा बाहेर अंधार असतानाच उठायचं. उठलात की आंघोळ वगैरे न करता पहिल्यांदा ती पोटली उचलायची. ती पोटली उचलून थेट घराच्या बाहेर जायचं, जिथं एकदम मोकळी जागा आहे अशा ठिकाणी जायचं. अंगणात जा किंवा जिथे मोकळी जागा आहे अशा ठिकाणी जा, तेथे जायचं आणि ही पोटली तुम्हाला लांब हाताला हिसका देऊन फेकून द्यायची. कोणत्याही दिशेला फेका, दक्षिण दिशेला फेका, कोणत्याही दिशेला फेका, किंवा तुमच्या जवळपास वाहतं पाणी असेल, एखादा नाला असेल, त्यामध्ये जरी तुम्ही ही पोटली टाकलीत तरीही चालेल, काहीही हरकत नाही, तरीही चालेल.
फक्त निर्माल्यामध्ये जरी टाकली तरीही चालेल, पण कसं आहे, हाताला हिसका देऊनच तुम्हाला ती पोटली फेकायची आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. ही पोटली फेकलीत की त्यानंतर थेट घरी यायचं, येताना मागे वळून पाहायचं नाही, कुणाबरोबर बोलायचं नाही, मोबाईल घेऊन जायचा नाही. सगळ्यात महत्त्वाचं, थेट घरी यायचं. घरी आलात की डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं, डायरेक्ट चूळ वगैरे भरून आंघोळ वगैरे ब्रश वगैरे करून आंघोळ करून तुमची उर्वरित कामं तुम्ही करू शकता. हा उपाय तुम्हाला महिन्यातून कमीत कमी 3 वेळा, जास्तीत जास्त प्रत्येक शुक्रवारी केला तर अतिशय उत्तम. अगदी 2 ते 3 शुक्रवारमध्येच तुम्हाला अनुभव येईल. तुमचं पैशा रिलेटेड जे काही समस्या होत्या त्या समस्या दूर होताना दिसतील. तुमची पैसा बांधलेली जे काही पीडा म्हणजे जे काही प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह होताना तुम्हाला दिसेल. तुमचे पैसा येण्याचे मार्ग, कामाचे मार्ग, उद्योगधंद्याचे मार्ग खुले होताना दिसतील. तुम्हाला नवनवीन संधी चालून येताना दिसतील. यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला दोन्ही उपायामधील तुमच्या जीवनामध्ये जी काही समस्या असेल त्या समस्ये रिलेटेड तुम्ही उपाय करू शकता. पहिला जो उपाय सांगितला तमालपत्राचा, तो उपायसुद्धा तुम्ही आठवड्यातून 2-3 वेळा जरी केलात तरी चालेल, सॉरी महिन्यातून 2-3 वेळा केलात तरीही चालेल किंवा महिन्यातून एकदा जरी केलात तरी चालेल. कारण 7 तमालपत्र घ्यायची, 7 दिवस तुम्हाला ती एक एक करत दिव्यावरती जाळायची आहे. म्हणून एक आठवडा पूर्ण एकदा उपाय करताना लागणार आहे. म्हणून तुम्ही महिन्यातून एकदा करा, दोनदा करा, तुमच्या इच्छेवरती, किंवा पूर्ण महिनाभर जरी केलात तरीही चालेल. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. अजून एक कमेंट येईल की ताई पिरियड सुतक किंवा विटाळ असताना, तर पहा याला कोणताही हे नाही, मंत्र नाही, काही नाही. म्हणून तुम्ही पिरियड, सुतक किंवा विटाळ असताना सुद्धा हा उपाय करू शकता, काहीही हरकत नाही, करू शकता, काहीही हरकत नाही. आता तुम्हाला देवघराच्या समोर बसून काहीही तमालपत्र जाळायचं नाहीये, त्याच्यामुळं तुम्ही हा उपाय साईडला बसून जरी केला तरीही चालेल. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. उपाय कोणीही करू शकता, घरातील कर्ते करू शकता, त्याचप्रमाणे मुलं करू शकतात किंवा वृद्ध आजी आजोबा, तरुण कोणीही करू शकता. हे जे उपाय आहेत हे उपाय तांत्रिक उपाय आहेत, कोणतेही असे हे नाही, जादूटोणा करणारे उपाय नाहीत, सगळे तांत्रिक आणि अनुभवसिद्ध असे उपाय आहेत. निश्चित तुम्ही उपाय करू शकता, तुमच्या जीवनामध्ये जे काही प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करू शकता. ज्यांचा विश्वास आहे, ज्यांना संयम आहे, ज्यांच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी आहे त्यांनीच उपाय करावेत. ज्यांचा विश्वास नाही त्यांनी उपाय करू नये आणि व्हिडिओ जरी नाही पाहिले तरीही चालेल, काहीही हरकत नाही. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहिलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.